नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची टेन्शनवरची मात्रा म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा. अगदी कमी वेळात लोकप्रिय झालेला कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा. या कार्यक्रमामुळे सगळेच कलाकार घराघरात जाऊन पोहोचले. प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचे काम या विनोदवीरांनी केले. या शोमुळे सगळ्यांनाच प्रसिद्धी मिळाली. आता हे कलाकार मराठीसह हिंदीतही आपली ओळख निर्माण करत आहेत. त्यापैकीच एक म्हणजे shivali Parab. महाराष्ट्राची क्रश म्हणून तिला ओळखलं जातं. सध्या ती खूपच चर्चेत आली आहे. तिने चाहत्यांना एक मोठा धक्का दिला आहे. शिवाली परबच्या चेहऱ्यावर चक्क ॲसिड हल्ला झाला आहे. हा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. शिवाली परब हिने आता चित्रपटसृष्टीत पहिले पाऊल टाकले आहे. तिचा लवकरच मंगला नावाचा चित्रपट येत आहे. सत्यघटनेवर आधारित असलेल्या मंगला चित्रपटात प्रसिद्ध गायिकेचा जीवनप्रवास पाहण्यास मिळणार आहे. तिची ही भूमिका शिवाली परब हिने साकारली आहे. कॉमेडी करून तिने सगळ्यांच्या मनात राज्य केलं आहे. आता चित्रपटामधून ती अजूनच नावारूपाला येणार आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा ते मंगला चित्रपटातील आव्हानात्मक भूमिका यात खूपच तफावत असून देखील शिवालीने ते शिवधनुष्य खूप छान पेललं आहे. तर मंडळी, तुम्हाला कल्याणची चुलबुली शिवाली परब ही कॉमेडी अभिनेत्री आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.